अरे दादा, तुला माहिती आहे का?
काय? काय?
आज 31 डिसेंबर आहे.
मग?
मग आपण काय करू, पार्टी करू मस्त.
पैसे?
चिकन आणू, दारू आणू, पार्टी करू.
पैसे मिळ कुठे?
पैशाचा मी लावतो ना पैशाचा मी.
कुठून?
मी आईच्या डब्यातून पैसे काढतो, फक्त तू आईला काही म्हणू नको.
मी नाही म्हणणार.
हा चाल मग.
अरे काही कामं धंदे करायला ना जरा, काही शेवट लगेच चाललं हिंडत हिंडत कुणीकडे बी काही मेळ एकदम जा.
अरे म्हाताऱ्या, तुला माहित आहे का 31 डिसेंबर काय आहे तर?
नाही.
हा, अरे सारं गाव गेला ना बाबा, जाय ना तू. हा.
आत्ता ते सुका पाटला पलटी मारली, तुमचा नंबर लावायचा का?
म्हातारा जातच नाही, नुसतं किरकिऱ्या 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 करतो, दिमाग ढवळून टाकू राहिलं म्हातारं. हा.
अरे सुकळीच्या खरे मग मराची वाट पाहता का रे?
तुले मागले का पैसे?
हा हो जाऊ.
अहो, बाबा ढवळू म्हातारं.
ए आई व, लय भूक लागली, काहीतरी खायला दे ना व.
काय रे? भूक लागली? आता सकाळीच तर खाऊन गेले ते चांगले रेटून.
नाही दे ना व, लय भूक लागली.
काय द्यायचं घडी घडी का तेच का भुकटचे काम काम धंदे करा ना जरा, का खायचंच पाहता नुसता? ती बाई आलती आता भांडायला घरी, कोणाच्या शेतातला टाळा चोरून आणला म्हणे तुम्ही. हा, दुसरे काम नाही का तुम्हाला? लोकांच्या शेतातला चोऱ्या करू लागले का? बाप तर गेला, पण तुमचं काही ना काही काम धंदा पाहिजे ना रोजचा. का घरात फुकाचं येते खायला? मी जाते आपली निंदाय खुरपायला, तेवढ्या पैशात काय होतंय रे? हा, तू तर मोठा आहे ना, तुला समजायला पाहिजे काही. घराची जबाबदारी घ्याव का काही? त्या म्हाताऱ्याशी डोकं लावता तुम्ही.
अरे म्हातारं जायले ना होय.
जायले गंज येते, पण सहारा आहे ना तुमचा. बाप गेला तर तो आहे ना तुमच्या जागी. हा, काय देतं म्हणजे ते एका ठिकाणी बसले, पण ते आपल्या घराचं झाकण आहे ना बाबू, किती केलं तर.
काय देतं म्हातारं? ते जाऊ तो ना सांगू, तो सांग रे काय येतं.
काय तो हा?
आई, मला पैसे पाहिजे होते जराशे.
काय होतं? कशाचे पैसे?
पाहिजे होते मला जराशे, काम होतं मला जरासं.
अरे रोज रोज पैसे, काम धंदे करत नाही माय, मी कुठून देणार आहे तुम्हाला पैसे?
अहो ते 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 काम होतं जरासं, त्या जराशे पैसे पाहिजे होते हो आई बाबू.
हा, काय काम आहे रे? काय म्हणतोय हा?
अहो म्हातारे, 31 डिसेंबरची पार्टी करणे, चिकन खाणे.
हा, 31 डिसेंबर. अरे आपल्या बजेटचे काम नाहीत बाबू, ते काम मोठ्या लोकांचे आहेत.
अहो चिकन खायले का मोठे लोक लागतं का?
हा, अरे मग घरी आणून खातो ना आपण चिकन.
नाही नाही, बाहेर मजा येते.
हा, बाहेर मजा येते, मग काम केले तर मग तशी मजा येते ना पैशाची बिन.
मग तू कशासाठी आहे?
कशासाठी म्हणजे मी रोज रोज काम करू आणि तुम्हाला एवढ्या मोठ्याला ठांगळ्या घोड्याला खाऊ घालू, आहे ना?
हो म्हातारे,
बरं आहे बापा, असंच पाहिजे. लोकांचे पोरं पाहना कसे काम करते.
अहो, लोकांच्या पोरात नको सांगू.
हा, मायच्या जवळ पैसे आणून देतात पोरं. तुम्ही काय आहे? मी तुम्हाला स्वतः खाऊ घालते. आले असन ते रिकाम्या पोराचे फोन तुला, ते बलवत असन, ये रे चल आपण पार्टी करू. तुमचे मित्र रिकाम चोट, आणि तू काम धंद्याचं पाय, आणि तू बिन बरं. आता मला हे रिकाम्या कटकटी नको.
31 डिसेंबर झाल्यावर काम धंदे कर, आता पैसे दे मुक्यानं, तू जास्त बोल नको.
हा, हे रिकामं मला अजिबात पटणार नाही.
नंतर कर मी काम धंदे, पहिले पैसे दे.
नंतरच काहीच नाही, तुम्ही कामाधंद्याला लागा आणि घरी चिकन आणा, मी करून देते. त्या पार्ट्या गिरट्याच्या काय नांदी लागायचं नाही आपल्याला.
पार्ट्या मजा येते.
नाही बा आई, आम्हाला ते नाही, आम्हाला ते नको सांगू, आम्हाला पैसे पाहिजे.
हे घे तुला, हे घे रे, हे घे तू, घे 10 रुपये आणि हे घे रे तू. आणि जाय खा चॉकलेट गोळ्या खा, पार्ट्या नका करू. शिल्लकचे मोठे चाललेत,
इतके पैशात काय होतं?
तेवढेच पैसे आहेत आपल्याकडं.
या पैसे चॉकलेट पण येत नाही बाई.
मग चॉकलेट खा, 31 डिसेंबरला चॉकलेट खायचे, कॅडबरी येतील त्याच्यात 5-5 वाली खा ना.
अहो म्हातारे 3 रुपयात काहीच येत नाही.
आम्हाला चिकन नाही.
हो काहीच येते, चिकन घरी आणून खाऊ आपण. काम करा. हे मी कळण्याच्या भाकरी करू राहिले.
अरे काम करा ना म्हातारे, 31 तारखेच्या नंतर करा ना आता ते पैसे. अहो दे ना वा म्हातारे.
चाल उठतो का नाही? चाल उठा लवकर पा. चाललंय आपलं, दे पैसे दे पैसे दे पैसे, कुठून द्यायचे रे पैसे?
अरे पोरा हो, काय चालू आहे?
काय नाही बाबा, बसेल आता सुट्टी पाणी, आता काय करतो?
अरे काय पार्टी बिर्टीचा काही मेळ आहे का नाही काही?
पार्टीचं मेळ आहे ना, पार्टीचं काय करता आता?
अरे काय 31 डिसेंबरला पोरा पार्ट्या करू राहिले सगळे सगळे, आपण काय नुसतं बसलो गप्पा करत.
अहो यार पार्ट्या करू राहिली पण आता करता काय, पैसे तर लागले, मेळ लाव नाही ना.
काहीतरी करा यार, मेळ लावा काहीतरी.
हा पार्टीचा का तुमचा भाऊ नाही का भाई?
मग तर काही विषयच नाही भैया, एक नंबर काम.
क्या बात है यार, क्या बात है.
फक्त पैसे माझ्या द्या.
अरे पैसे इथं काय लावलं तो इथं पैसे नाही म्हणून तर आम्ही बसले, तू पार्टीचा मेळ लावून राहिला.
पैसे
पैसे तर मी काय आणतो ऐका, पार्टी करणे का नाही आपल्याला?
कर नाही भाई. हाव.
रामा श्यामा तुम्ही दोघं घरी जा, म्हातारीची डब्बीच का, तुम्ही दोघं पैसे घेऊन या, आणि तू बी घरी जाय, घरून पैसे आण.
हा.
पैसे आर्मी वा मामाची राहतो भाई, तुला तर माहितच आहे गरिबी गरिबी चालू आहे राव.
मामाच्या इथं राव का काकाच्या इथं राव, तुला येणार असेल तर आण पैसे, नाही तर येऊ नको. हा मग आण पैसे. आणि तुमचं दोघं समजलं ना?
हो.
हा ते म्हातारा गितारा आहे तुमचं, त्या म्हातारा जांभला आणि ते पैसे घेऊन या.
अरे मा म्हातारा का कुसा आहे भैया.
अरे त्या म्हातारा जो कुसा असो का भुसा असो, पैशाचा
काय
काय नाही रे म्हातारा
मेळ लाव.
अरे तो म्हातारा 8 ते 9 कुठं राहते?
म्हातारा कुठं राहतो?
कुठं राहायचं?
घरी नसते ना?
नाही.
कोणासोबत राहते?
अरे या संग्रह आहे ते म्हातारा.
अरे दररोज दारू, दररोज
मग
हो.
दररोज दारू, दररोज दारू, नंतर सिगरेट, सिगरेट बिडी त्याच्याकडूनच त्यांच्याकडूनच.
काय पण सांगू राहिला का?
अरे रोज तो याचा संग्रह आहे
काय पण नको सांगू रे.
अरे मिलेनियर आहे भाई, मिलेनियर.
तुम्ही. हा ठीक आहे.
म्हातारा तो का कुसा आहे भैया.
अरे म्हातारा जो कुसा नाही तर का भुसा आहे, ते म्हातारा धोतर जांभल, तुला काय माहिती ते
अरे मरणाचे पैसे रे, मा संग सुट्टे
हो
म्हाताऱ्याकडे गेली विचार.
मारते दररोज,
हो.
काही म्हणतो
सुट्टे
काय पण बोलू
भैया.
सुट्टे मारते मारते फ्री मध्ये दारू पण पिऊ घालते तुमचं म्हातारा.
राहिला का? काय पण सांगू राहिला का तू?
अरे बाबा आम्ही सगळ्यांना पाहिलं म्हाताऱ्याला.
अरे दररोज रात्री 8 वाजे पाहिजे तो म्हातारा, रातच्या घरी नसते आणि आपल्या सोबत असते ना.
हा.
एक काम करा, तुम्ही सगळेजण घरी जा आता, तिघ जण, आणि घरून पैशाचा मेळ लावा, आपल्याला पार्टी करणे.
हा तुम्ही घरून लावा, आम्ही बाहेरून उसने आणतो कोणाकोण तर पैसे.
बस
तिघ तुम्ही तिघच आ, आणि आपण काय करू, आपण त्या
हा
त्या दुकानदाराकडे
दुकानदार नाही का खालचा गावातला, त्याच्याकडून उसने आणू पैसे.
हा चालतंय, त्याच्याकडून घेऊ.
हा चला मग लवकर आहे, मी का आणतो, 15 मिनिटाच्या आत आले पाहिजे बरं इथं, नाही घरी जाऊन जेवण खावणं करसान.
चला, तुम्ही लावा पैशाचा मेळ, आम्ही लावतो आमचा पैशाचा मेळ. लवकर या.
लवकर या मग, चलो
नाही नाही, आलो
चलो.
चलो.
5-10 मिनिटं.
हा या लवकर.
म्हातार, ओ म्हातार, म्हातार, आईचं म्हातार गेलं कुठे? म्हातार, हे, साला गेलं कुठे हे म्हातारड?
अरे?
कुठं जायला काय कवाचं पावलं घरात?
अरे काय अंगावर भण्या पडल्यासारखा वाटलं मला.
भड्याचे मी, तुम्ही कुठं कवाचे झोपले, आवाज येत नाही का?
अरे काय
घरात किती आवाज दिला?
घरात दिला मग मी बाहेर होतो.
मग बरं ते जाऊ द्या, पैसे द्या मला.
हा पैसे कशाला पैसे?
हा, आज 31 डिसेंबर आहे ना, पार्टी करायची, द्या पैसे.
अरे 31 डिसेंबर काय?
काय आहे म्हणजे पैसे द्या ना
हा कशाला लागतात पैसे?
पार्टी करायला.
पार्टी करायला?
हा,
अरे आपण कधी पार्टी केली आहे का?
मग आता काय करायचं मग आपण पार्टी केली नाही तर?
तू काहीतरी काम धंदा कर.
हा, ते करीन मी नंतर.
हा अरे आता माझं पेन्शन एवढं कमी, या घराचं भाडं द्यायचं ते थकलंय, हे कपडे पहा माझे.
याच्यात पैसे ना कपडे रे काय आहे?
हा अरे पैसे नाहीये, पैसे कुठं आहे?
हे काय आहे? द्या द्या पैसे द्या.
हा हे घे 5 रुपये.
काय आणि याचं काय करू मी? 5 रुपये?
हा आणि पुन्हा 50 दिवस मला पैसे मागू नको.
हे 5 रुपये नाही, 500 रुपये पाहिजे. हे तुम्हीच ठेवा हे असे.
हा कमाल आहे. अरे आता पैसे आणायचे कुठून?
चोऱ्या करा ना तुम्ही, पैसे आणायचे तर.
मी वा रे मला शिकवतो आणखीन तू.
मग हो. आणि ते घरात ती चुंबळ कोणाची पडेल
ते काही नाही. कुठले? नाही ना, अरे
घरात? ते भिकाऱ्याचा ड्रेस कोणाचा आहे तो घरातला?
कोणाचं तरी असेल ते, मला काय माहिती.
आपल्या घरात कोणाचा तरी ड्रेस येतो घरात भिकाऱ्याचा,
हे आपल्या घरात कशाला येईल?
मग कोणाचा आहे तो?
नाही नाही आपल्या घरात नाही कोणाचं.
का तुम्हीच आहे?
हा मी कशाला करू असे धंदे करतो काय मी?
तुम्हीच आहे? मग कसे धंदे करता तुम्ही?
हा
द्या पैसे, द्या 500 रुपये.
अरे पैसे नाहीये, हे घे 5 रुपये घ्यायचे असेल ते.
नाही, 5 रुपये.
हा आणि जा मग.
काय म्हातारा आहे साला हे.
काम नाही धंदा नाही आपला, पैसे मागते पैसे मागते. माझी झोप मोडून टाकली.
चला आपल्याला माहिती 31 डिसेंबरची पार्टी करायची आहे आपल्याला.
चला 31 डिसेंबरची पार्टी करू मस्त.
बार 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 ओके ओके ओके, बस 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 बस,
बढिया. अरे थांबा थांबा.
आरामान. अरे बाप अरे बाप, थांबा एक मिनिट काका, जाऊ दे काका. चांगले आपले मित्र गित्र जमून घेऊ, मस्त पार्टी करू, एन्जॉय लास्ट इयर का.
हा गिऱ्हाईक आलेले दिसतात. <laughs> पण जागा हा, ही जागा चांगली दिसते. हा, इथंच आपलं दुकान मांडू आता. कोणी बघत तर नाही ना? हम्म. हम्म. आता काढा आपलं ॲसेट. <laughs> हा, गिराईक येत आहे, घेत आहे.
अत्यंत दयनीय परिस्थिती आहे आकाश भाऊ. काय मुलांना शिकून देखील रोजगार मिळत नाहीये आणि म्हाताऱ्या लोकांनाही रोजगार नाहीये आणि तरुण पण तसेच भरकटलेले आहे. पोट भरण्याचं साधनच नसल्यामुळे हा बघा ना म्हातारा कसा भीक मागतोय. खूप खूप परिस्थिती भीषण आहे. चला देऊया आपण यांना काहीतरी पैसे.
बाबा.
काय करता बाबा?
काही नाही, भीक मागतो.
काय बाबा, काही मुलं बाळा आहे का नाही?
साईबाबा के नाम पे देतो. देतो देतो.
हा, साईबाबा नाव देतो मी तुम्हाला. मुलं बाळा आहेत का नाही काही?
तर दादा झालो. हा हा, भलं करू तुम्हा.
आणखी पाहिजे?
हो.
बर, देऊ पूर्ण पैसे.
द्या द्या ना.
घ्या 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 पूर्ण घ्या, पूर्ण घ्या.
हा.
अरे आकाश सेठ, ते रामराव सेठ आणि त्यांचा मुलगा देखील असंच कुठेतरी भीक मागताना कोणीतरी त्यांना बघितलेलं आहे.
हा हा, ते त्यांना दोन नातू आहेत, ते बी भीक मागतो म्हणतात.
देव तुमचं भलं करो, साईबाबा की जय हो.
हे घ्या बाबा, हे घ्या,
हा, हो.
हे घ्या,
देऊन टाका, देऊन टाका, देऊन टाका,
साईबाबा, साईबाबा,
हे घ्या बाबा.
देऊन द्या पूर्ण.
साईबाबा तुमचं भलं करो.
चला,
ठीक आहे, ठीक आहे.
ओ
काय कठीण परिस्थिती आहे.
बेटा, बेटा कुछ दे दो, दे दो, साई बाबा के नाम पे दे, साई बाबा के नाम पे दे दो. हाँ, देव तुमचं भलं करो. वाह.
समजा आज पार्टी होतच नाही काय, पैशाचा मेळ लागला नाही, पोरं कुठे गेले काही समजून नाही राहिलं.
साई बाबा के नाम पे दे दे भैया, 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 साई बाबा के नाम पे दे दे. <laughs> अरे मी भिकारी आहे, मेहनत करतो, फुकाचं तरी थोडी खातो.
काय द्यायचं बाबा? मेहनत करता?
हा.
बरं, हे तुमचे केस काळे आणि मिशी पांढरी, हे काय राज आहे?
हा. मग अरे मी अर्धा तरुण आहे आणि अर्धाच म्हातारा झालो.
हा. हो का?
हो.
डोळ्यानं दिसतं का?
नाही ना.
हे काय?
बोट दिसतात.
बोट आहे का?
हो.
बर बर बर, म्हणजे डोळ्यानं दिसत नाही?
नाही.
बर.
आपण ते किती येते नाही कळत ना.
नाही का?
हा.
बर बर बर, हे टाकतो पैसे हा?
हा?
मी काय म्हणतो बाबा, हे तुमची मिशी तर ओळखीची वाट राहिली.
हा. हा?
हा.
असं थोडी आहे.
आणि हे केस?
हा.
अरे हे तर आपलाच म्हातारा आहे.
ओय, अरे सुकाळीच्या, अबे माई भीक घेऊन पळून राहिला का रे? भिकाऱ्याचे पैसे चोरतो का? हा, अरे काय तुझ्यासाठी मी कमावतो आणि तूच घेऊन पळून राहिला का? तर पाहतो आता घरी ये आता, मग दाखवतो तुला.
लागला आता 31 डिसेंबरचा मेळ.
अरे तू नको घेऊ बाबा, हे भरायचे राहिले.
अरे का ऊन?
तसं नाही, थांब 2 मिनिटं, 2 मिनिटं. पहिले तुम्ही आता 31 डिसेंबरचा मेळ लागला, आता नाचाचा मेळ लागेल. तुम्ही एखाद्या पोरीचा मेळ लावा नाचायला जा.
बाय. भाई पैसे दिले आता आमचेच पैसे.
पैसे नाही, जा, नाही तर घेऊ नका दारू, जा घरी.
एक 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 बोट.
नाही नाही, पहिले मेळ लावा नाही नाही, पहिले मेळ लावा.
एक बोट. बाय बाय. अरे भाई हात जोडतो, अरे हात जोडतो भाई, एक एक बोट, एक बोट, एक बोट तो ते लाव ना, लावतो लावतो.
पोरगी नाही तर एखादा बोकडे आणा जा खायला, आपलं पार्टी कर. नाही पार्टी करायला एखादा बोकडे आणा जा पहिले. ते ठेव, ठेव इथं पहिले, इथं ठेव, इथं ठेव पहिले.
नाही नाही, लावून आम्ही लावतो ना. नाही नाही
तुम्ही दोघं जा, जा तुम्ही उठा.
नाही नाही यार, काय
जातो ना.
जाय वय,
भैया तो
एक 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 बोट, एक बोट, भाऊ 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 भाऊ, एक बोट, भाऊ एक बोट,
एखादा बोकडे घेऊन ये नाही तर जा. नाही नाही नाही,
भाईचंद्र रे भैया भैया
भाऊ एक बोट, एक बोट,
जा. हा.
अरे भैया दे ना.
एक बोट, एक बोट.
अरे अरे, अरे, अरे.
हा बरोबर.
तसं नाही, उठा उठा लवकर. तुम्ही दोघं एखादा बोकड्या नाही तर एखाद्या बाईचा मेळ लावा
चाललो काय भाऊ,
म्हणतो नाही आम्हाला पार्टी करायची.
पोरीचा.
काय पार्टी पैसे घेतले आमच्या सर्व माहिती.
जावा लवकर, तोपर्यंत आम्ही थांबतो, जा लवकर.
हे भाई, असं राहते का भाई?
याच्या पार्टीत यायचंच नाही आम्हाला.
यायचं नाही तर भाई, चला.
आता मस्त नाचू मस्त आता, फ्रेश एन्जॉय पार्टी.
आमच्या त्याच्यामध्ये.
आता 31 डिसेंबरची मस्त पार्टी करू, नाच गाणं सगळं होईल.
साला मटणाचा मेळ नाही, पोरीचा मेळ नाही, करा तर काय करा आता.
अरे काय राव मेळ त्यांना बकरीच पिल्लू म्हणलं होतं ना.
लावणार मेळ काय तर. अरे हो का ते, अरे ते गायचं पिल्लू आहे ना.
ए गाईचं पिल्लू.
मग
अरे भाई ते पार्टीची ना मला गाईचं पिल्लू पण बकरीचं पिल्लू दिसू राहिलंय.
अरे का धर्म भ्रष्ट करतो बाबा, गाय खातो का?
अरे मग आता करावं तर करावंच काय भाई.
मग बकरीच्या पिल्ला आणि गायच्या पिल्ला मिळेल.
ए थांब थांब, ए अर्ध्यापती कोणी. ए चल.
चाल.
मळ्याच्या मळ्यामध्ये कोण ग उभी राखण करते मी रावजी न रावजी, हात नका लावजी न पाशील कुणीतरी. ना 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 ना.
ओ यशा कुणीकडे येऊन राहिला?
काही नाही बाबा म्हणे करावी काही शेतीबाडीतली कामं गिमं. बोल ना, काय म्हणतो?
शेतीबाडी कवर करतोय? शेतीबाडी 31 डिसेंबरचा काय मेळ आहे का नाही तुला?
अरे म्हण्या माझ्याकडे पैसेच नाही ना रे.
ए आमतरून बोल ना जरासा.
अरे पट्ट्या येणार भैया, तुला पार्टीचा मेळ लावतो मी.
आमतरून मग
चिकन मटन अंडे दारू चट घेऊन देतो.
काय सगळ्या गोष्टीचा मेळ लावसान
हो.
सर्व सर्व तुझे म्हणसून ते सर्व.
खरं?
अरे भावा, मग या पार्टीसाठी काही बी मेळ लावाल तुम्ही, मेळ लावू राहिले की नाही?
हा.
तर मी काही बी करायला तयार आहे ना रे.
मला का टेबल समजले का तुम्ही?
काही बी. ओय, अरे ऐक ना, काही बी करायसाठी तयार आहे.
अरे करतो ना बाबा, काही बी करतो, मला सांगा तुम्ही फक्त.
काय बी करतो ना, करतो.
हा.
बरं ठीक आहे.
करतो ना रे म्हण्या.
अरे करतो ना, करते काय मेळ एकच सांग कन्फर्म.
करतो ना बाबा.
हा, तर हे तर करू शकतो. करतो का खरंच?
करतो ना रे.
कर मग.
अ वच्छला ताई,
अहो, काय वा मंगला ताई?
अहो काय करून राहिला तुम्ही?
हे निंदू राहिले बा.
अहो खूप दिवस झाले तुम्हाला भेटायचं, या ना इकडे.
या तुम्ही, या इकडं.
अहो या ना इकडे.
अहो या, बसू जरसं या. काय म्हणत होत्या हो?
अहो काय नाही, तुमचं काही लक्ष गिक्ष आहे का नाही तुमच्या पोरांवर?
अहो काय झालं? लक्ष तर आहे बाई मग पोरा इकडं. काय झालं नेमकं?
अहो ताई, त्या दिवशी तुमच्या पोरायला लय शिव्या देत होती ती बाई, टाळा चोरताना बघितलं त्या बाईनं तर.
कोणती बाई बाई?
ही त्या शेतावाली बाई. आणि तुम्ही काय संस्कार टाकलेत पोरांवरती ताई, तुमचं लक्ष आहे का नाही पोरांकडं?
अहो, लक्ष आहे ना बाई मग पोरा इकडं, लक्ष नाही असं कसं काय होईल?
आणि आज माहिती का, आज तर मी त्यांना दारूच्या बाटल्या घेऊन जाताना बघितलंय.
हा, कुठं? अहो, मी तर चांगले संस्कार केलेत बाई लेकरावर. त्याचा बाप गेलाय पण तरी मी चांगले संस्कार केलेत लेकरावर.
आणि मग असे कसे संस्कार ताई तुमचे? दोन्ही पोरं आज मी दारूच्या बाटल्या घेऊन जाताना पाहिले. आणि त्याच्यात ते म्हणत होते की 31 डिसेंबरची पार्टी आहे, 31 डिसेंबरची पार्टी आहे, तर त्या पार्टीला गेलेत.
हा, कुठं? हा, अहो माझ्या पोराची गॅरंटी ताई मला.
काय गॅरंटी म्हणता? चला बरं तुम्हाला दाखवते मी रस्त्यानं, ते कुठं कोणत्या रस्त्यानं गेले तर माझं लक्षच आहे त्याच्याकडं.
हा, चला चला बरं, कोणत्या रस्त्याने पाहू आता. चला चला बाई, आता कुठं तुम्ही म्हणून राहिला बाई, मला तर नाही वाटत बाई माई पोरं दारू बिरू पितील म्हणून.
चला बरं, तुम्ही काय नाही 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 म्हणता. हा, आणि बाई तुमच्या पोरं माझ्या पोरापासून दूर ठेवायचे बरं बाई, आता सांगते.
अहो असं कसं म्हणता दूर ठेवायचे?
हो नाही नाही नाही, आपल्याला कधीच पटणार नाही बाई तुमचं पोरगा आपल्या पोराजवळ आलेलं.
आता लेकर आहेत ते खेळणारच आहे ते कोण एका ताई.
अरे इथं तर बोकडा दिसतोय इकडे आपल्याला, आपल्या पार्टीला.
अच्छा धर. हा बोलो.
अरे चला, तर जमलं रे आपलं.
अरे अ, अरे टाक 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 भोसडीच्या, टाक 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 चोर.
काय बाबा, अहो काय आलं?
हा हा.
हो, अरे पळा रे बाबा, म्हातारा म्हातारा काय?
अरे.
Bye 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 bye, काय चालू आहे?
Bye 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 bye.
बापरे, पाय पोर.
पाय.
पहा, तुमचं पोरग पहा कसं नाचू राहिले. हा.
अहो ताई, तो माझा यश नाही, माझा सोडा आहे. तुमचे दोन लाल पा कसे झिंगले ताल पिऊन.
अहो मय तर आहे, पण तुमचं पोरग पहा ना ते.
नाही नाही, माझं पोरगा नाही ते.
यश काय लय लय सोकावले का?
अहो ताई, माझं पोरगा.
हा हा हा.
आणि हे कोण आहे? हे कोण आहे? हे कोण आहे? हे कोण आहे? यश, यश, यश हे कर, यश हे कर, यश हे कर.
पा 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 पा.
अहो, यश, यश. माझ्याशी खोटं बोलतो का? माझ्याशी खोटं बोलतो का? हा?